कडेगाव मोहरम साधेपणाने साजरा, सोशल डिस्टन्स ठेवून प्रतिकात्मक भेटी सोहळा संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचे व उंच ताबुतांसाठी प्रसिद्ध असलेल्या कडेगाव मोहरम यावर्षीही कोरोनाच्या पार्श्वभूमीवर साधेपणाने साजरा करण्यात आला. ताबूत मिरवणूक व भेटीला फाटा देत साधेपणाने पारंपरिक धार्मिक विधीने हा सण साजरा झाला. यावेळी कोरोनाचे संकट दूर कर अशी प्रार्थना अल्लाह आणि पैगंबराचे नातू हजरत इमाम हसन आणि हुसेन यांच्याकडे करण्यात आली. कडेगाव येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मोहरम सण या निमित्ताने होणारे उंच ताबूत संपूर्ण देशात व राज्यात प्रसिद्ध आहेत. येथील मोहरमांची परंपरा वेगळी आहे. या ठिकाणी मोहरम निमित्त 14 ताबूत बसवले जातात. त्यापैकी निम्मे ताबूत हिंदू बांधवांचे असतात. तर मोहरम निमित्त होणाऱ्या गगनचुंबी ताबूतांची मिरवणूक व भेटी सोहळा हा देखील मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. परंतु चालू वर्षी कोरोना या महामारीच्या संकटामुळे शासनाने सर्वच धार्मिक सण आदी कार्यक्रम रद्द केले आहेत. त्यामुळे चालू वर्षी मोहरम सण ही पारंपरिक पद्धतीने व धार्मिक विधीने साधेपणाने ताबूतांची उंची कमी करून साजरा करण्यात आला. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता पारंपरिक पद्धतीने मानाचा सातभाई ताबूत प्रथम फातेहा देऊन धार्मिक विधी पार पाडण्यात आला. त्यानंतर मानाचा सातभाई ताबूतचा उत्सूद घेऊन हकीम, बागवान, देशपांडे, शेटे, पाटील, अत्तार, इनामदार, तांबोळी, सुतार, माईनकर, मसूद मातांसह आदी ताबूत व पंजे 12 इमाम पंजे वगैरे ठिकाणी फातेहा देऊन धार्मिक विधी पार पाडण्यात आला. यावेळी सोशल डिस्टन्स ठेवून प्रतिकात्मक भेटी सोहळा संपन्न झाला. यावेळी सहकार व कृषी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सागरेश्वर सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, प्रांताधिकारी गणेश मरकड, तहसीलदार डॉक्टर शैलजा पाटील, उपविभागीय अधिकारी पोलीस अंकुश इंगळे, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड आदींनी ताबूतांना भेटी दिल्या. दरम्यान यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अंकुश इंगळे व पोलीस निरीक्षक पांडुरंग भोपळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
पूर्ण भारतात, जगभरात आज मोहरम या ठिकाणी हा सण होतोय आणि हा सण होत असताना करोनाच्या प्रादुर्भावात नाईलाजाने या ठिकाणी मुस्लिम बांधवांना आणि सगळ्याच इतर जाती धर्मातल्या आमच्या कार्यकर्त्यांना, जे मुस्लिम समाजाच्या आमच्या बांधवांच्या समवेत हा सण करतात, त्यांना हा साधेपणाने हा सण साजरा करावा लागतो. मी प्रथमतः महाराष्ट्रातील आणि कडेगाव शहरातील, सांगली जिल्ह्यातील माझ्या मुस्लिम बांधवांचा मनापासून आभार मानतो की करोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आपला हा एक महत्त्वाचा सण हा त्यांनी साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय घेतला. कडेगावच्या मोहरमचा ख्याती ही महाराष्ट्रभर नाही, हिंदुस्थानात, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले लोक कडेगावचा मोहरम पाहण्यासाठी दरवर्षी येतात. यंदाच्या वर्षी सुद्धा आज साधेपणाने होत असताना सुद्धा आमचे सगळे कडेगावचे नागरिक, सर्व जाती धर्मातले लोक आज ह्या मोहरममध्ये सहभागी झाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुका म्हणून जगप्रसिद्ध आहे. त्याचं कारण म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्य आणि त्यामध्ये हिंदूंचे साथ आणि मुस्लिमांचे साथ असे सर्व मिळून 14 ताबूतांचा हा सण आहे. आणि त्या सणासाठी सर्व हिंदू मुस्लिम एकत्र येऊन सर्व बाजूच्या खेड्यातील, आसपासच्या 40 खेड्यातील गावांचं सहकार्य ह्या सणाला मोठ्या उत्स्फूर्ततेनं लाभतं. आणि सध्या हा कोरोना.